श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त टिळक चौकातील छावा ग्रुपच्या वतीनं ऑपरेशन सिंदूर हा देखावा सादर करण्यात आला.
पहलगाम इथं नागरिकांवर दहशतवादी हल्ला झाला होता. त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला चांगला धडा शिकवला. दरम्यान टिळक चौक येथील छावा ग्रुपच्या वतीनं श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते माजी सभागृह नेते शिवानंद पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक अनंत जाधव, छावा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीनानाथ शेळके यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीची आरती करण्यात आली.
भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी, जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, जयानंद शरणार्या ताराया, जय देव जय देव. आर्यांच्या देशावर लष्करांचा झाला, आला आला सावध हो शिवभूपाला, संकट येता भूमाता दे तुझा केला, कर्णावर वेदुनी हृदय का केला. जय देव जय देव देव जय देव जय जय शिवराया, जयानंद शरणार्या ताराया, जय देव जय देव.
दरम्यान श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त टिळक चौकातील छावा ग्रुपच्या वतीनं ऑपरेशन सिंदूर हा देखावा सादर करण्यात आला. तसंच एक सेल्फी पॉईंट देखील उभारण्यात आलाय, अशी माहिती छावा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीनानाथ शेळके आणि भगवंत शेळके यांनी दिली.
आम्ही दरवर्षीप्रमाणे छावा ग्रुपच्या वतीने गेली पंचवीस वर्ष झालं आम्ही टिळक चौकामध्ये जन्मोत्सव साजरा करतो. त्या जन्मोत्सवामध्ये आम्ही विविध उपक्रम जे लोकांच्या कामाचे असतात त्याचे उपक्रम करतो. आज देशावर जे आज जो मिशन सिंधू सिंदूर जो चालवला त्याचा आम्ही देखावा इथे केला. यामधनं आम्ही एकच सांगितलंय, छेडणार तर घुसून मारणारच. आणि ही आपल्या देशाची आपण एक प्रतिमा उंच करण्यासाठी आम्ही हा देखावा साजरा करण्यात आला आहे. त्यामध्ये आम्ही सेल्फी पॉईंट आणि बाकीचे सर्व दे-, देखावा आम्ही साजरा केला आहे.
आपण छावा ग्रुपतर्फे संभाजी महाराज जयंती करत आहोत, कारण की येणाऱ्या पिढीला कळायला पाहिजे की संभाजी महाराजांनी शिवाजी महाराजांनी धर्मासाठी काय केलं आहे. शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे की हे राज्य, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा आहे. म्हणजे त्या जे आपल्यावर परकीय आक्रमण झाले ते कसं थोपवून लावायचं, अफजल खानाचं कसं पोट पाडायचं, शाहिस्ते खानाचे कसे बोटे तोडायचे, हे आपल्या भारताच्या भूमीत आणि भारताच्या मातीत आपल्याला शिवाजी महाराजांनी शिकवून गेलेलं आहे.
याप्रसंगी आकाश शिंदे, अथर्व बागल, भगवंत शेळके, संतोष शेळके, रोहित शिंदे, विशाल शेळके, सूरज शिंदे, महेश शेळके, जगदीश पाटील, अमित भरडे, चेतन शेळके, बालाजी निचाळ, रमेश शेळके, राम मैंदर्गीकर, सुदर्शन साळुंके, अमोल घोडके यांच्यासह छावा ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.